Excellent olympiad exam इयत्ता तिसरी. मित्रांनो, आपण सराव प्रश्नपत्रिका क्रमांक दहा, तिसरीचं जे तुमचं ऑलिम्पियाडचं पुस्तक आहे त्यामध्ये आपल्या भरपूर सराव प्रश्नपत्रिका आहेत, त्यामधली सराव प्रश्नपत्रिका क्रमांक दहा आपण इथे घेतो आहोत. नेहमीप्रमाणेच याही प्रश्नपत्रिकेत आपल्याला शंभर प्रश्न आहेत, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण आहेत आणि अशा पद्धतीने शंभर प्रश्न प्रत्येकी दोन गुण असे एकूण गुण होणार आहेत दोनशे. नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे, आपण परीक्षेला गेल्यानंतर आपण जी काळजी घेणार आहोत, आपल्या उत्तरपत्रिकेवर आपलं नाव आहे का, आपला नंबर आहे का, त्यानंतर प्रॉपर त्याच विषयाची आपल्याकडे एकच पेपर असल्यामुळे काही ते टेन्शन नाही. आणि प्रश्नाचं उत्तर लिहिताना आपल्याला जे काळ्या किंवा निळ्या पेनने आपल्याला ते चारपैकी एक पर्याय रंगवायचा आहे, त्यासाठी शक्यतो बॉल पेनचा वापर करायचा, त्याची प्रॅक्टिस करायची आणि एक पेक्षा जास्त उत्तर रंगवायचे नाही, खाडाखोड करायची नाही. ही आपली नेहमीची आपली सूचना असतात, त्या योग्य त्याचं पालन करायचं. चला तर सुरू करूया आपण प्रश्नपत्रिका दहा यामध्ये सामान्य ज्ञान या विभागातले पहिलं पहिले पंधरा प्रश्न. इथे प्रश्न दिलेला आहे, हंसाच्या ओरडण्याला काय म्हणतात? हंस नावाचा जो पक्षी आहे तो जेव्हा ओरडतो त्याला एक प्रॉपर शब्द दिलेला आहे. आपण पक्षी आणि त्याचे आवाज, प्राणी आणि त्याचे आवाज याचा आपण अभ्यास केलेला आहे. आपल्या पुस्तकामध्ये त्याबद्दल माहिती उपलब्ध आहे किंवा इतर स्पर्धा परीक्षांच्या पुस्तकामध्ये सुद्धा ते आपलं झालेलं आहे. तर त्यावर आधारित इथे प्रश्न आहे. इथे पहिला प्रश्न आहे, हंसाच्या ओरडण्याला काय म्हणतात? तर हंस जेव्हा ओरडतो त्यावेळेला तिथे इथे ऑप्शन काय काय आहेत पाहूया आपण. इथे आहे कलरव, त्यानंतर केकारव, गुंजारव आणि भुनभुन. तर मित्रांनो, केकारव हे तर मोर ज्या वेळेला ओरडतो, मोर तुम्हाला माहिती आहे, मोर नावाचा जो पक्षी आहे तो ओरडतो तेव्हा केकारव त्याला म्हणतात. त्यामुळं हंसाच्या ओरडण्याला तर केकारव म्हणत नाहीत. गुंजारव, आता गुंजारव केव्हा असतो? ज्या वेळेला भुंगा किंवा मधमाशी यासारखे कीटक ज्या वेळेला ते ओरडतात तेव्हा त्याला आपण गुंजारव म्हणतो. आपल्या इथं प्रश्नामध्ये हंस दिलेला आहे, तर हंसाच्या ओरडणारा कलरव असं म्हटलं जातं, भुनभुन नाही. तर गुंजारव नाही, केकारव नाही, तर याचा आन्सर आहे कलरव. आता मी इथे कलरवला असं राईट क्लिक केलं, तुम्हाला परीक्षेला असं करायचं नाहीये. तुम्हाला ह्या एक नंबरच्या प्रश्नाला जे चार पर्याय आहेत त्यातला पहिला जो पर्याय आहे त्याला आपल्याला असं प्रॉपर काय करायचंय, असं पूर्ण रंगवायचं आहे. ठीक आहे, व्यवस्थित.
त्यानंतर दोन नंबरचा प्रश्न आहे, औषध कडू आहे हे कोणत्या ज्ञानेंद्रियामुळे समजते? बघा, ज्ञानेंद्रिय आपली जी ज्ञान देणारी अवयव आहेत, ज्ञान देणारी इंद्रिय आहेत, त्यामुळे आपल्याला ज्ञान मिळते. आता इथे प्रश्न विचारला औषध कडू आहे. आता औषध कडू हे डोळ्याने औषध दिसतं पण ते त्याची टेस्ट कळत नाही डोळ्यामुळे, त्यामुळे डोळे तर उत्तर येणार नाही. अतिशय सोपा प्रश्न आहे बा. कडू म्हणजे औषध कडू आहे किंवा कोणतीही वस्तू त्याची जी चव आहे ती आपल्याला समजण्यासाठी तिला टेस्ट करणं गरजेचं आहे आणि टेस्ट करण्यासाठी आपल्याला जिभेचा उपयोग करावा लागतो. त्वचा आणि कान, कानामुळे ऐकू येतं, त्वचेमुळे आपल्याला त्याचा म्हणजे सॉफ्टनेस किंवा हार्डनेस किंवा गरम थंड या गोष्टी कळतात. तर याचं उत्तर जीभ म्हणजे पर्याय क्रमांक दोन. तुम्हाला अशा पद्धतीने काय करायचं आहे, रंगवायचं आहे. याची प्रॅक्टिस तुम्ही चांगल्या पद्धतीने केलेली असेल आणि नसेल केली तर ती करावी. ठीक आहे. आता इथून पुढचे प्रश्न असे मी रंगवून दाखवणार नाही, मी फक्त इथे मार्क टिक मार्क करेल राईट आणि रॉंग. ठीक आहे. तिसरा प्रश्न आहे, वडिलांच्या आईला काय म्हणतात? वडिलांची आई आणि आपल्या आईची आई ही असते आपली आजी. ज्या वेळेला आपण नातेसंबंध शिकतो त्यावेळेला आणि आपल्याला मला वाटतं शिकण्याच्या अगोदरही आपण अगदी लहानपणापासूनच आपल्या वडिलांच्या आईला आणि आईच्या आईला काय नावाने हाका मारतो, आजी नावाने हाका मारतो. त्यामुळे अतिशय सोपा प्रश्न होता. अशा प्रश्नाचे मार्क अजिबात वाया घालवायचे नाही. पटकन या ठिकाणी पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी अयोग्य जोडी कोणती? अयोग्य जोडी म्हणजे चुकीची जोडी. बघा, केसांची बट समूहदर्शक शब्द, केसांची बट, पोत्यांची थप्पी, वाद्यांचा रुंद, तारकांचा कुंज. इथे चार पर्याय आहेत, थोडे कन्फ्युजन आहे असं वाटतं, सगळेच उत्तर बरोबर आहे, परंतु आपल्याला शोधायचं कोणतं आहे, अयोग्य, म्हणजे यातलं एक चुकीचं आहे. तर केसांची बट बरोबर आहे, पोत्यांची थप्पी सुद्धा बरोबर आहे, म्हणजे हे उत्तर नाही येणार. आपल्याला अयोग्य शोधायचंय ना. वाद्यांचा रुंद, वाद्य म्हणजे इन्स्ट्रुमेंट, ज्याचे म्युझिक वाजवणारे वस्तू, त्याला वाद्य म्हणतात. मला वाटतं हेही बरोबर आहे. आणि तारकांचा कुंज, यस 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 मुलांनो, तारकांचा म्हणजे चांदण्या आपण म्हणतो ना, तारकांचा कुंज नसतो, तारकांचा असतो पुंज. काय असतो? पुंज. आणि कुंज कशाचा असतो? कुंज असतो आपले छोटे छोटे झाडं असतात, त्याला आपण काय म्हणतो? वेली. वेलीचा काय असतो?
पुंज. लक्षात ठेवा ही कन्सेप्ट. त्यांनी काय केलं, अं, सारखे शब्द, आता कुंज आणि पुंज हे रायमिंग वर्ड्स आहेत, म्हणजे सहज आपण तारकांचा पुंज असं आपल्याला ते उत्तर वाटून जातं, परंतु या ठिकाणी हे उत्तर आपलं चुकीचं आहे, म्हणजे इथे पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर येईल. ठीक आहे. त्यानंतर <clears throat> पुढे आहे कृष्णाजी केशव दामले यांचे टोपण नाव काय. आता कृष्णाजी केशव दामले आपल्या मराठी साहित्यामध्ये अतिशय छान छान लेखक आहेत. त्या लेखकांनी, त्या लेखकांचे तर नाव आहेतच त्यांच्या साहित्यामध्ये, परंतु जर लेखकाने कविता लिहिली असेल, पोयम लिहिली असेल तर त्याला वेगळ्या नावाने संबोधलं जातं. मग त्या लेखकाला त्या लेखकाचं नाव न देता कवीचं नाव, म्हणजे तोच लेखक पण त्याला कविता लिहिल्यानंतर वेगळं नाव. तर असे भरपूर आपल्या पुस्तकामध्ये सुद्धा तिसरीच्या ऑलिम्पियाडच्या पुस्तकामध्ये अशा लेखकांचे आणि त्यांच्या टोपण नावाची यादी दिलेली आहे, तर ती आपण बघूया. तर इथे की कृष्णाजी केशव दामले, केशव कुमार, केश बालकवी, केशव सूत आणि कुसुमाग्रज. कुसुमाग्रज तर विवा शिरवाडकर आहे, विष्णू वामन शिरवाडकर है ना, त्याच्यामुळे हे उत्तर येणार नाही. अं, बालकवी तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे आहे, म्हणजे हेही उत्तर येणार नाही. मग राहिले आता अं, केशव कुमार आणि केशव सूत. तर केशव कुमार जे आहेत ते आहेत प्र के अत्रे, प्रल्हाद केशव अत्रे, त्यामुळे हेही उत्तर येणार नाही. बघा, प्रल्हाद केशव अत्रेंना केशव कुमार म्हटलेलं आहे आणि कृष्णाजी केशव दामलेंना केशव सूत म्हटलेलं आहे, म्हणजे आपला पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. सहावा प्रश्न आहे, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा ही घोषणा कोणी दिली? तर तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, इथं पर्याय आहे महात्मा गांधी. तुम्हाला माहिती आहे महात्मा गांधी अहिंसावादी होते, अशी खुनाबिनाची भाषा करत नव्हते ते, त्याच्यामुळे हे उत्तर तर येणारच नाही. लोकमान्य टिळक हे पण जहाल होते, यांचं असू शकतं. पंडित नेहरू, पंडित नेहरू तर आराम आराम हे, चाचा नेहरू, हे पण उत्तर येणार नाही. ह्या दोघांमध्ये आता तुम्ही जरा दोघांचे जरा ते तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, शक्यतो सर्व विद्यार्थ्यांना उत्तर माहिती आहे. याचं उत्तर सुभाषचंद्र बोस आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. आणि लोकमान्य टिळकांनी घोषणा दिली काय, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे सर्वांना परिचित आहे. त्यामुळे इथे त्याचं उत्तर पर्याय क्रमांक दोन असं आपण घेऊया.
पुढचा प्रश्न काय आहे? प्रश्न क्रमांक सात, संत ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिला? आता ते जास्त विचार न करता दासबोध, ज्ञानेश्वरी, रामायण आणि गीता तर ज्ञानेश्वरांच्या नावावरूनच समजतं आणि सर्वांना परिचित आहे. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर आहे. रवींद्रनाथ टागोरांना नोबेल पारितोषिक किती साली मिळाला? नोबेल पारितोषिक मिळाला त्यावेळेला एकोणीसशे साठ पर्यंत तर ते गेलेच, म्हणजे नव्हतेच, चौपन्न नाही, एकोणीसशे एक्केचाळीसलाच रवींद्रनाथ टागोरांची डेथ झाली. तर एकोणीसशे एकतीस आणि तेरा, तर मला वाटतं रवींद्रनाथ टागोर एकोणीसशे बत्तीस नंतर भारतातच नव्हते, म्हणजे एकोणीसशे तेरा हे तुम्हाला माहिती असावं. एकोणीसशे तेरा साली रवींद्रनाथ टागोरांना नोबेल पारितोषिक हा पुरस्कार मिळालेला आहे. One nine one three. कॉम्प्युटरला मराठीत काय म्हणतात? कॉम्प्युटर तुम्हाला माहित आहे, कॉम्प्युटरमुळे आपल्या मानवी जीवनाचं म्हणजे जे राहणीमान आहे, जीवन आहे ते अतिशय सुखकरही झालं आणि त्रासदायकही झालं. ठीक आहे, त्या विषयावर नंतर बोलू. कॉम्प्युटरला मराठीत काय म्हणतात? तर कॉम्प्युटरला मराठीमध्ये म्हणतात संगणक. संगणक पर्याय क्रमांक एक. आंतरजाल म्हणजे नेटवर्क, भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल आणि लेखणी म्हणजे पेन. म्हणजे हे तर काही उत्तर नाही आहेत. इथं पर्याय क्रमांक एक. भारताला स्वातंत्र्य कधी मिळाले? आता काही प्रश्न असे असतात का सर्व विद्यार्थ्यांना उत्तर यावेत म्हणून त्या प्रश्न सोपे सोपे प्रश्न टाकले जातात. याही प्रश्नाचं उत्तर चुकणे म्हणजे खरंच आपण अभ्यास करतो का हे फार महत्वाचं आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाले पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. एक दोन ठिकाणी पंधरा ऑगस्ट दिलेले आहे, अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस, तर पर्याय क्रमांक तीन हे त्याचा आन्सर आहे. ठीक आहे, एक मेला तर महाराष्ट्र दिन आहे, सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन आहे, हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा, राष्ट्रपिता ही पदवी कोणत्या थोर महापुरुषास दिली? राष्ट्रपिता तुम्हाला माहिती आहे, बापूजी, महात्मा, महात्मा गांधीजी यांना आपण राष्ट्रपिता म्हणतो. आणि महात्मा गांधीजींचं पूर्ण नाव काय आहे? मोहनदास करमचंद गांधी. ज्योतिबा फुलेंना महात्मा ही पदवी दिलेली आहे. बाळ गंगाधर टिळक यांना माहिती आहे तुम्हाला, एक ऑगस्टला त्यांची पुण्यतिथी असते आणि लोकमान्य अशी त्यांना लोकांनी पदवी दिलेली आहे. बारा नंबरचा प्रश्न आहे पहा पुढचा, जसे घोड्यांचा तबेला तसे उंदराचे काय? घोड्यांचा तबेला, घोडा आणि तबेला म्हणजे घोडा ज्या ठिकाणी राहतो तो तबेला. मग उंदीर कुठे राहतो? वारुळ, मोदक, जाळे आणि बीळ. काय वाटतं तुम्हाला? Yes, very good. Beed पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेरा, नाखवा कोणाला म्हणतात? नाखवा आता नाखवा विमान चालवणारा, योजना आखणारा, मोठे जहाज चालवणारा आणि होडी चालवणारा. तर आता याचं थोडंसं नाखवा, तुम्हाला ते गाणं माहिती आहे का मराठी, वल्लव रे नाखवा? यस, म्हणजे वल्लवणे म्हणजे होडी ज्या वेळेला असं हाताने आपण त्या ती काठी असते त्याने पुढे पुढे नेतो, म्हणजे इथे विमान चालवणारा नसणार आहे, इथे होडी चालवणारा हा नाखवा असतो. ठीक आहे, मोठे जहाज चालवणारा कॅप्टन त्याला मराठीत काहीतरी म्हणत असेल, पण नाखवा तर निश्चितच नाही, योजना आखणारा नाही. याचं उत्तर तुम्हाला पर्याय क्रमांक चार, काय, होडी चालवणारा. ठीक आहे. खालील पर्यायातील कोणते फुल सुवासिक नाही? कोणते फुल सुवासिक नाही? ठीक आहे, म्हणजे ज्याला सुगंध येत नाही असं फुल कोणतं? धोत्रा, मोगरा, पारिजातक आणि गुलाब. तुम्हाला माहिती आहे गुलाबाचा सुगंध चांगला असतो, म्हणजे हे उत्तर नाही. पारिजातकाचाही स्मेल चांगला असतो. मोगरा, मोगऱ्याचे तर आपण काय म्हणतात त्याला, अं, गजरे वगैरे बनवतो, त्यालाही सुगंध असतो. धोत्रा नावाचं जे फुल असतं बऱ्याच वेळेला ते सफेद रंगाचं असतं, त्याला सुगंध नसतो, सुवासिक नाही असंच शोधायचं ना, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असणार आहे. पुढीलपैकी तीन चाका तीन चाकी प्रवासाचे वाहन कोणते? तीन चाकी असणार आहे. बघा तुम्हाला नाव वाचून लगेच सगळं, सायकलला तर दोन चाकी असतात, आगगाडीला तर भरपूर चाकी असतात, बसला चार किंवा सहा चाकी असतात. तर या ठिकाणी रिक्षा हे त्याचं उत्तर आहे. मित्रांनो यानंतर आपल्याला पाहायचंय विभाग दोन. विभाग दोन मध्ये काय दिलंय? गणित. ठीक आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया आपण विभाग दोन गणित.